करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथं होळी सण आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. सुपर आर्मीतर्फे तंबाखूच्या राक्षसाची गावातून धिंड काढण्यात आली. गावातील मुख्य रस्त्यावरून काढलेल्या या फेरीमध्ये मुलांनी तंबाखू विरोधी प्रबोधनात्मक फलक हातात घेत व्यसनमुक्तीच्या घोषणा दिल्या. गावातील मुख्य चौकामध्ये तंबाखूरूपी राक्षसाच्या प्रतिकृतीची होळी करण्यात आली. करवीर तालुक्यातील सडोली खालसा इथल्या संत गोरा कुंभार तरुण मंडळ आणि सलाम मुंबई फाउंडेशनतर्फे गेली पंधरा वर्ष तंबाखू विरोधी उपक्रम गावामध्ये राबवले जातात. यावर्षी सुपर आर्मीमार्फत मुलांनी तंबाखूरूपी राक्षसाच्या प्रतिकृतीची गावातून धिंड काढली. तर फेरी दरम्यान मुलींनी तंबाखू विरोधी घोषवाक्य, प्रबोधनात्मक चित्रांचे फलक झळकवले. व्यसन सोडण्याबाबत मुलांनी दिलेल्या घोषणांनी परिसर दणाणून गेला. यावेळी मुख्य चौकात तंबाखूरूपी राक्षसाच्या प्रतिमेचं दहन करण्यात आलं. एकनाथ कुंभार या शिक्षकांनी उपस्थितांना तंबाखू मुक्तीची शपथ दिली. यावेळी परिसरातील कागद, प्लास्टिक, तंबाखूचे वेस्टेज एकत्रित करून त्याची होळी करण्यात आली. या उपक्रमासाठी कृष्णात कुंभार, उत्तम कुंभार, संदीप कुंभार, doctor Rajendra Kumbhar, police constable Subhash Kumbhar, Hanumant Kumbhar, Maruti Kumbhar, Virendra Magdum यांचं विशेष सहकार्य लाभलं.